आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिवाळीचा उजेड विझून गेलेला बाप, आपण एक कथा ऐकूया. कारण एक बेवारस मृतदेह शासकीय रुग्णालय परिसरामध्ये पडून होता. चला तर मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या मानवतेच्या कार्याला हातभार लावा. आपण ऐकूया दिवाळीचा उजेड विझवून गेलेला एक बाप. Nandadip Foundation यवतमाळचा आणखी एक मानवतेचा दिवा. आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी यवतमाळ शहरातील आकाशात दिवाळीच्या रोषणाईच्या रोषणाईची तयारी सुरू आहे, पण नंददीप फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यात आज प्रकाश नाही तर पाणी आहे. कारण आज त्यांनी एका बेवारस बापाला त्यांच्या शेवटच्या प्रवासाला खांदा दिला. त्या बापाला ज्याला स्वतःच्या लेकराने शासकीय रुग्णालयात आणून सोडून दिलं होतं, तो बाप गेल्या दोन ऑक्टोबर पासून शासकीय रुग्णालयाच्या एका कोपऱ्यात तळमळत होता. न बोलता येणारा, न चालता येणारा, फक्त डोळ्यांनी विचारणारा, माझं लेकरू कुठं गेलं? त्याला सोडून जाणारा कोण होता, मुलगा की मुलगी हे माहीत नाही, पण एवढं नक्की आहे की तो कुणाचा तरी जन्मदाता होता, कुणाच्या तरी लहानपणीचा आधार होता, कुणाच्या तरी डोक्यावरचा हात होता. चार दिवसापूर्वी त्याने अखेरचा श्वास घेतला. रुग्णालयाने पोलीस प्रशासनाने प्रयत्न केले, नातेवाईक, लेकर कोणीतरी सापडेल का? पण नाही, कोणताही हात पुढे आला नाही, कोणताही फोन वाजला नाही, कोणाच्याही डोळ्यातून पाणी आलं नाही. शेवटी आज शहर पोलीस स्टेशनचे माननीय अविनाशजी गोदमले आणि योगेश नागदिवे सरांचा फोन आला. यांच्या मदतीने नंददीप फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी त्या आजोबांना पांढरकवडा रोड वरील मोक्षधामात नेऊन रीतसर हिंदू धर्मानुसार अंतिम संस्कार पार पाडले. आज आजोबांचा देह चार दिवसापासून शवागारात होता. दुर्गंधी पसरली होती. तरीही मानवतेच्या नावाने संदीप शिंदे, निशांत सारे, विजय कुळजरकर, कौशल, शाहरुख, कृष्णा व नगरपालिका कर्मचारी जब्बारभाई या सर्वांनी या त्या देहाला स्पर्श केला, खांदा दिला, जय मानवताचा नारा देत त्यांच्या आत्म्यास शांती दिली. त्या क्षणी ज्यांनी त्या आजोबांना अग्नी दिला ते जन्माचे नव्हते, पण मानवतेचे लेकरं होते. ते रक्ताचे नव्हते, पण कर्तव्याचे वारस होते. ते नात्याचे नव्हते, पण माणुसकीचे माणुसकीने बापाचे मुलगे झाले होते. बाप एक अश्रूंनी ओला झालेला शब्द. ना हवी त्याला सोन्याची साखळी, ना पैशाची पेटी, फक्त हवी असते लेकराची माया थोडी. हात थरथरतात, डोळे पाणावतात, पण लेकरं म्हणतात, आता वेळ नाही बापा.
अशा वेळी मानवतेचा हात पुढे येतो नंददीपच्या रूपाने. घाबरू नकोस बापा, आम्ही म्हणतो. रडतो बाप आणि आकाशा आकाशही त्याच्यासोबत रडतं, कारण या जगात आज बाप ही जबाबदारी बनली आहे, नातं राहिलेलं नाही. आज या घटनेने पुन्हा एकदा आरसा दाखवला. दिवाळी आली पण माणसाच्या मनात काळोख पसरला आहे. फटाके फुटतील पण कोणाच्या तरी अंतःकरणाचा आवाज कोणी ऐकणार नाही. गोडधोड वाटलं जाईल पण कोणाच्या तरी बाप रुग्णालयाच्या खाटावर उपाशीच मरत राहील. अशा या काळात Nandadip Foundation एक संस्था नाही तर एक भावना आहे. ती सांगते, कोणीही बाप रस्त्यावर पडू नये, कोणीही आई एकटी मरू नये, कोणीही माणूस बेघर निराधार निराश्रित राहू नये. आज या घटनेला साक्षीदार झालेले शहर पोलीस स्टेशन यवतमाळची टीम आणि नंददीप फाउंडेशनचे कार्यकर्ते, त्यांनी फक्त एक अंतिम संस्कार नाही केला तर मानवतेचा सण साजरा केला आहे. जेव्हा समाजातील लोक यावर विचार करतील तेव्हा कदाचित एक तरी मुलगा आपल्या वृद्ध बापाकडे प्रेमाने पाहिल आणि म्हणेल, बापा तुझं स्थान माझ्या घरात आहे, रुग्णालयात नाही. जय मानवता, जय गाडगे बाबा, जय हिंद. Nandadip Foundation यवतमाळ, समर्थवाडी नगरपालिका शाळा क्रमांक एकोणीस यवतमाळ. संपर्क आहे पंच्याण्णव बावन्न बावीस पन्नास ऐंशी. मित्रो, आपण नक्कीच नंददीप फाउंडेशनला मदत करत असाल आणि व्हिडिओ सुद्धा पाहत असाल. आपल्या मदतीने हे कार्य सुरू आहे, कारण आपण जर देणगी दिली नाही, मदत दिली नाही तर हे काम कुठेतरी थांबेल. परंतु आपल्या सर्वांच्या मदतीने हे काम पुढे जात आहे आणि त्या बेवारस मृतदेहाला, बेवारस प्रभूजींना आज हिंदू स्मशानभूमी पांढरकवडा रोड मोक्षधाम येथे रीतसर अंतिम संस्कार करण्यात आले. हा या मानवतावादी कार्यात आपला सर्वांचा मोलाचा वाटा आहे, सहभाग आहे. त्यामुळे हे काम शक्य होत होत चाललेलं आहे.
आणि आज रोजी एका बेवारस मृतदेहावर Nandadip Foundation व शहर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून अंतिम संस्कार करण्यात आला.
ज्यांचं कुणीही नाही त्यांचं नंददीप नक्कीच आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
मित्रो, गेल्या दोन तारखेपासून हा मृतदेह शासकीय रुग्णालयामध्ये पडून होता. कोणीतरी नातेवाईकांनी कोणीतरी आणून सोडून गेलं, परंतु त्या नाते त्या मृतदेहाकडे, त्या माणसा व्यक्तीकडं कोणीही पुन्हा फिरून पाहिलं नाही. कोण आलं आणि कोण टाकून गेलं. शासकीय रुग्णालय या विभागामध्ये त्या ठिकाणी सोडून निघून गेले, नंबर नाही दिला आणि कोणतंही नाव नाही सांगितलं. गेल्या दोन तारखेपासून आज जवळपास दहा दिवस बारा दिवस झाले त्या नातेवाईकाचा शोध घेणे सुरू आहे, परंतु अद्यापही त्या नातेवाईकाचा शोध लागलेला नाही. आणि आता आज शहर पोलीस स्टेशनमधून नंददीप फाउंडेशनला फोन आला की एक बेवारस मृतदेह आहे, त्या बेवारस मृतदेहाच्या पाठीशी कोणतेही नातेवाईक नाही, नातेवाईक असतानाही नातेवाईक बाहेर सोडून गेले, कोण आहेत माहीत नाही. तर अशा मृतदेहाचा रीतसर आपल्या यवतमाळ येथील पांढरकवडा मोक्षधाम समिती मोक्षधाम येथे आदरणीय बालाभाऊ यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी हा बेवारस मृतदेहावर अंतिम सोहळा पार क- करण्यात आलेला आहे. त्याबद्दल शहर पोलीस स्टेशन व आदरणीय गोदमले साहेब, आदरणीय नागदिवे साहेब यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद, ज्यांनी मानवतेचा जागर करत या ठिकाणी बेवारस निराधारांना या ठिकाणी मायेचा आधार दिला आणि त्यांना खांदा दिला. त्याबद्दल शहर पोलीस स्टेशन.
मोक्षधाम यवतमाळ इथे असून यातील मृतक इसम हा दोन तारखेला दोन दहा दोन हजार पंचवीस रोजी शाहरू यवतमाळ इथे भरती झाला होता. तर याला ॲडमिट करण्यात आले होते. कोण ॲडमिट केले, काय नाव वगैरे काहीच माहीत नाही. बारा तारखेपर्यंत ह्या इसमावर शाहरू यवतमाळ इथे उपचार चालला आणि बारा तारखेला डॉक्टर यांनी मृत घोषित केले. त्यानंतर याच्या नातेवाईकाचा शोध घेण्यात आला आणि असे कोणतीच माहिती पोलिसांना यवतमाळ शहर पोलीस स्टेशन इथे मिळाली नसल्यामुळे त्याचा आपण मोक्षधाम यवतमाळ इथे नंददीप फाउंडेशनतर्फे त्याचा आपण अंत्यविधी अंत्यविधी करत आहे. याच कार्याला नंददीप फाउंडेशन यांची मोलाची साथ लाभली आहे. तरी हे जे कार्य आहे नंददीप फाउंडेशन फाउंडेशनला जे दान करते आहे त्या माध्यमातून हे कार्य केले जाते. तरी मी नंददीप फाउंडेशनचे आभार मानतो. तसेच यापुढील ते आम्हाला सहकार्य करतील असे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी शहर पोलीस स्टेशनचे अविनाशजी गोदमले सर, योगेशजी नागदिवे सर, अब्दुलभाई जब्बार, रजिया अबी बेन, संदीप शिंदे, नंदिनी शिंदे, निशांत सायरे, विजय कुळझरकर, गौशुल शाहरुख कृष्णा अशा या सर्वांनी या बेवारस मृतदेहावर रीतसर शासनाच्या नियमानुसार अंतिम संस्कार पार पाडला. ज्यांचं कुणीही नसतं त्यांच्यासाठी पुढे येऊन आपला मदतीचा हात देणारे दानदाते नंददीप फाउंडेशनला मदत करत असल्यामुळे ही कार्य हे कार्य मोठ्या तळमळीने चालू आहे. आपणही या नंददीप फाउंडेशनच्या कार्यात सामील व्हा, मदतीचा हात द्या आणि Nanddeep foundation YouTube channel पाहत असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून हे कार्य पुढे अनेक जिल्ह्यांमध्ये सुद्धा असा उपक्रम राबवला जावा. कारण ज्यांच्या पाठीशी कुणीही नसतं, ज्यांना खांदा द्यायला कोणी तयार होत नसतं, सक्का मुलगा दूर जातो, मुलगी दूर जाते, अशा वेळी नंददीप फाउंडेशन मानवतेचा हात देऊन पुढे येऊन त्या बेवारस मृतदेहावर खांदा देते. मित्र हो, अत्यंत महत्वाचे कार्य आहे, कारण आज ज्यांचं कोणी नाही त्यांचं कोणीही राहिलं नाही, पण त्यांच्यासाठी पुढे येऊन Nandadip Foundation हे सेवा कार्य करते आहे. पाहत रहा Nandadip Foundation Yavatmal. Avinashji Godmale sir, माननीय Yogeshji Nagdive sir P S I यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.